मग आता मला सांगा बरं, राजा कुणाला म्हणतात? सांगा बरं, राजा कुणाला म्हणतात? जो प्रजेची सेवा करतो, जो प्रजेची जो प्रजेचे सुख दुःख करतो त्याला आपण राजा म्हणतो.
सेवा करतो,
मग मला सांगा, जो शेतकरी एका दाण्यातून हजारो दाणे निर्माण करतो तो राजा नाही का? मग जो एका दाण्यातून लाखो दाणे निर्माण करतो तो कमी हुशार असन का? सांगा, कमी हुशार असेल का?
खूप हुशार आहे.
खूप हुशार आहे. त्या दिवशी आपल्या एस टीच्या बस स्टँडवर, आता मला ते सर्व काही सोडा म्हणा, पण आता मला सांगा बरं, सर्वात जास्त वीज कुठे निर्माण होते? कुठं होते सांगा, लवकर सांगा. हा भेदे आप्पाजी, वीज कुठे निर्माण होते? असं मोठं चांगलं उत्तर सांगितलं, विदर्भात निर्माण होते. आता तिथं सर्वात जास्त लोड शेडिंग होती, तिथं सर्वात जास्त म्हणजे दहा दहा वेळा लाईट येते, दहा दहा वेळा म्हणजे सकाळ म्हणजे दहा दहा वेळा लाईट जाते, दहा दहा वेळा लाईन येते.
लोड शेडिंग होते, लाईट जाते.
असं करता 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 एका दिवस एका शेतकऱ्याच्या डोकंच घुमलं. त्यानं मला ठरवून घेतलं, या वेळेस ऊर्जा मंत्रीला पत्र पाठवायचं म्हणजे पाठवायचं. त्यानं घेतला कागद, घेतला पेन, लिहिलं पत्र. कसं? प्रिय सासरे बुवा, कंसात ऊर्जा मंत्री, आपल्या कळण्यात अतिशय दुःख होऊन राहिलेले आहेत की तुम्ही जे आम्हाला लाईन नावाची मुलगी दिली ती आमच्याशी बरोबर वागत नसल्यामुळे म्हणजे बेड टाइम येते, बेड टाइम येते, सकाळच्या नऊ वाजता गेली दुपारच्या बारा वाजता येते, दुपारच्या तीन वाजता गेली सायंकाळच्या सहा वाजता येते, कधी कधी जात्या बोवारी तर येतच नाही. म्हणून याच्यावर तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर उपाय शोधावा. तुमचा लाडका जवाई बापू, कंसात शेतकरी. हे पत्र वाचून त्या ऊर्जा मंत्रीची पायाची नस डोक्यात गेली. त्याच्या पीए आले म्हणे, काय म्हणे साहेब तुम्हाला जीवनात एवढे पत्र आले म्हणे, हो पण या पत्रासारखं पत्र दुसरं कोणतंच नाही पाहिलं, एवढं भयंकर पत्र होत.
बापा.
आता तू शे आता ते साहेबांनी ठरवलं, आता यानं मला पत्र पाठवलं, आपण याला रिटर्न पत्र पाठवायचं. साहेबांना घेतला कागद, घेतला पेन, लिहिलं पत्र. कसं? प्रिय जवाई बापू, म्हणजे लाडके जवाई बापू, कंसा शेतकरी, तुम्ही जे आम्हाला पत्र पाठवले ते पत्र वाचून अतिशय दुःख झाले की आम्ही जे तुम्हाला लाईन नावाची मुलगी दिली ती तुमच्याशी बरोबर वागत नसल्यामुळे म्हणजे सकाळच्या नऊ वाजता गेली दुपारच्या बारा वाजता येते, दुपारच्या तीन वाजता गेली सायंकाळच्या सहा वाजता येते, कधी कधी जाते बुवारी तर येतच नाही. पण आम्ही याच्यावर लवकरात लवकर लवकरात लवकर दुसरी म्हणजे लवकरात लवकर उपाय म्हणून आमची दुसरी मुलगी सिंगल फेस तुमच्या पत्रात देतो. आणि ते सिंगल फेस शेतकऱ्याच्या डोक्यावर मारली जी.